नमस्कार, मी जयसिंग आहेर. आपलं Aher Acupuncture and Healing centre या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मी एक आज अशा विषयावरती तुम्हाला हा व्हिडिओ तयार करणार आहे की आपण कोणताही ऋतू असू द्या, त्या प्रत्येक ऋतूमध्ये आपण आजारी पडणार नाही, निरोगी राहील, ह्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कारण आपली सगळी सृष्टी जी आहे ही पंचतत्वाने बनलेली आहे, फाईव्ह एलिमेंट. आणि ज्या वेळेस आपण आजारी पडतो किंवा कोणताही प्रॉब्लेम होतो त्यावेळेस फक्त आपल्या फाईव्ह एलिमेंटमध्ये इनबॅलन्स झालेला असतो आणि तो जर बॅलन्स झाला तर आपला सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. असं एकदम सोपं गणित आहे. तर हे पंचतत्व बॅलन्स ठेवण्यासाठी एक एक्सरसाइज आहे आणि ती एक्सरसाइज आपण जे रेग्युलर आपण व्यायाम करत असतो सकाळी, त्याचा सूक्ष्म व्यायाम झाल्यानंतर आपण हा एक्सरसाइज करू शकतो किंवा त्याच्या अगोदर पण करू शकतो. तर ही जी एक्सरसाइज आहे ही मी तुम्हाला आता प्रॅक्टिकली करून दाखवत आहे आणि त्याचा एवढा फायदा होईल की आपण प्रत्येक ऋतूमध्ये आजारी पडणार नाही, निरोगी राहील आणि निश्चितच आपण या भागदौडीच्या जीवनामध्ये चांगलं आरोग्य जगू शकतो. तर मी व्यायामाला तर सुरुवातीला आपण हे याला टॅपिंग करायचे आहे. त्याच्यानंतर ह्या दोन्ही कानाच्या इथून ह्या इंडेक्स फिंगरने असं वरती प्रेस करायचं आहे. हे एक सात ते आठ वेळा प्रेस करायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर हे दोन्ही कानाला आपण असं पकडायचं आहे आणि त्याला असं दाबायचं आहे पूर्ण वरपासून खालीपर्यंत, याच्यानंतर खालीपासून वरपर्यंत पूर्ण प्रेस करायचं आहे. त्याच्यानंतर दोन्ही हाताच्या तळव्यांनी कानाला मालिश करायची आहे. याच्यानंतर आपण हे जे आपले पॉइंट आहेत ह्या पॉइंटला दोन्ही हाताने वरती प्रेस करायचं आहे. हे पण आपल्याला एक सात ते आठ वेळा करायचं आहे. त्याच्यानंतर आपण हाताला वरपासून खालीपर्यंत ह्या डायरेक्शनने प्रेस करायचं आहे. नंतर दुसऱ्या बाजूने, नंतर दुसरा हात घ्यायचा आहे.
पकडताना हे चार बोटाने खालून अंगठ्याने प्रेस करायचं वरून, अशा पद्धतीने. याच्यानंतर प्रत्येक बोटाला ह्या अशा पोझिशनमध्ये पकडून असं ओढायचं आहे. प्रत्येक बोट प्रेस करायचं आहे आपल्याला. याच्यानंतर दुसरा हात, हे एक तीन चार वेळा एका बोटाला प्रेस करायचं आहे. याच्यानंतर आपला जो अब्डोमन आहे, म्हणजे नाभी आहे, त्या नाभीला हे असं पकडून हे असं ह्या दिशेने एक दहा वेळा फिरवायचं आहे आणि दुसऱ्या दिशेने असं एक दहा वेळा फिरवायचं आहे. याच्यानंतर दोन्ही पाय आहेत, ह्या पायांना असं टॅपिंग करायचं आहे कमरेपासून गुडघ्यापर्यंत पूर्ण बाजूने. त्याच्यानंतर जे गुडघे आहेत त्या गुडघ्यांवरती हात ठेवून त्यांना ह्या डायरेक्शनमध्ये एक दहा वेळा फिरवायचं आहे. त्याच्यानंतर विरुद्ध दिशेने एक दहा वेळा फिरवायचं आहे. त्याच्यानंतर एक पाय असा दुसऱ्या पायाचा सपोर्ट घेऊन त्याला असं प्रेस करायचं आहे. नंतर दुसरा पाय, त्या पायाचा सपोर्ट घेऊन याला पण प्रेस करायचा आहे. पूर्ण दोन्ही बाजूने म्हणजे हा पाय प्रेस व्हायला पाहिजे. नंतर प्रत्येक बोटाला असे पाच सहा वेळा, पाच ते सहा वेळा आपण ओढायचा आहे. नंतर दुसरा पाय, हा व्यायाम आपल्याला फक्त करण्यासाठी एक चार ते पाच मिनिट लागतात आणि हे जर चार पाच मिनिट आपण आपल्यासाठी जर दिले तर आपण निश्चितच चांगलं आरोग्य जगू शकतो, चांगलं आयुष्य जगू शकतो. कारण आपल्या शरीरामध्ये प्रत्येक अवयव आहे त्याचे ऊर्जा प्रवाह असतात आणि ते ऊर्जा प्रवाह आपण आता जो केलेला व्यायाम आहे ना त्याच्यामध्ये तो पूर्ण ॲक्टिवेट होतो. आपले जे बारा ऑर्गन आहेत आपल्या बॉडीमध्ये ते बारा ऑर्गनचे ऊर्जा प्रवाह, प्रत्येक ऊर्जा प्रवाह ॲक्टिवेट होतो आणि हा ॲक्टिवेट झाल्यामुळं आपण निश्चितच चांगलं आयुष्य जगू शकतो. तर अशाच आरोग्यदायी व्हिडिओ आणखीन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.